सर्वांना नमस्कार. विद्यांजली पोर्टलद्वारे प्रोजेक्ट रिक्वायरमेंट अंतर्गत आपल्या शाळेसाठी आवश्यक असलेल्या साहित्याची मागणी नोंदवायची आहे. त्या अनुषंगाने जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था आणि शिक्षण विभाग, जिल्हा परिषद यांच्या वतीने एक पत्र जारी करण्यात आलेले आहे. त्यानुसार या विद्यांजली पोर्टलवर आपल्याला आपल्या शाळेसाठी जिल्हा ने निवडलेल्या थीमनुसार साहित्याची रिक्वायरमेंट नोंदवायची आहे. ती आपण प्रोजेक्ट रिक्वायरमेंट या अंतर्गत नोंदवणार आहोत. आपण पुढे याची प्रोसेस समजून घेऊयात, ज्यामध्ये आपण शाळेचे vidyanjali.education.gov.in या वेबसाईटवर लॉग इन करणार आहोत. लॉग इन केल्यानंतर सर्वप्रथम आपण डॅशबोर्डला क्लिक करूयात. लॉग इन झाल्यानंतर अशा पद्धतीने डॅशबोर्डचा इंटरफेस दिसेल. त्यानंतर आपल्याला जायचं आहे प्रोजेक्ट रिक्वायरमेंटमध्ये, जे की आपल्या डाव्या बाजूला असणार आहे. प्रोजेक्ट रिक्वायरमेंटमध्ये क्लिक केल्यानंतर आपल्याला आपल्या शाळेच्या साहित्याची मागणी नोंदवायची आहे. ती वरील बाजूला, म्हणजे आपल्या हाताच्या उजव्या बाजूला प्लस अधिकचं जे चिन्ह आहे त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर स्क्रीनवर जी पॉपअप विंडो ओपन होईल, त्यामध्ये सिलेक्टवर क्लिक करून आपल्या जिल्ह्याने ज्या दोन थीम निवडलेल्या आहेत त्यापैकी एक किंवा दोन्ही थीममधील साहित्याची नोंद आपल्याला त्या ठिकाणी करायची आहे. आपण सुरुवातीला Equipment for co curricular activities and sports या अंतर्गत पहिल्या थीमला निवडूयात. त्यानंतर ही अशा पद्धतीने पॉपअप विंडो ओपन झालेली आहे, ज्यामध्ये आपल्याला काही साहित्याची मागणी किंवा साहित्य, खेळाचं साहित्य दिसणार आहे. आता हे एक्सपेक्टेड नंबर ऑफ स्टुडंट या ठिकाणी आपल्याला शाळेतील विद्यार्थी संख्या नोंदवायची आहे की ज्याचा लाभ विद्यार्थ्यांना होणार आहे, इतक्या विशिष्ट संख्येच्या विद्यार्थ्यांना याचा लाभ होणार आहे. समजा माझ्या शाळेचा पट हा 110 आहे, तर मी या ठिकाणी 110 नोंदवणार आहे. आपल्या शाळेचा जेवढा पट आहे त्या अनुषंगाने आपण या ठिकाणी विद्यार्थ्यांची संख्या नोंदवूया आणि या विद्यार्थी संख्येसाठी आवश्यक असलेलं साहित्य आपल्याला या ठिकाणी नोंदवायचं आहे. जसं badminton kit, basketball kit, Carrom board, chessboard, cricket kit, flying disc, football kits, hockey kits आणि खेळाचं साहित्य, या सगळ्या साहित्याची नोंदणी आपल्याला या ठिकाणी करायची आहे. आमच्या शाळेची नोंदणी अगोदर पूर्ण केलेली असल्याने या ठिकाणी ते ब्लँक येत आहे. रिक्वायर्ड क्वांटिटी या ठिकाणी क्लिक करून ती संख्या नोंदवायची की जेवढ्या संख्येमध्ये आपल्याला ते साहित्य अपेक्षित आहे आणि नंतर शेवटी सेव्ह अँड पब्लिश यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर दुसरी थीम आपण पाहूयात. परत प्लस चिन्हावर क्लिक करायचं आहे आणि दुसरी थीम निवडायची आहे डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चर. यामध्ये सुद्धा एक्सपेक्टेड नंबर ऑफ स्टुडंट टाकायचे आहेत आणि त्यानंतर खालील बाजूला त्यामध्ये आवश्यक असलेलं साहित्य प्रोजेक्ट रिक्वायरमेंट अंतर्गत रिक्वायर्ड क्वांटिटी ही नोंदवायची आहे. जसं coding lab, desktop computer, interactive whiteboard, laptop, LED projector, printer, router, smart TVs, tablets, UPS आणि जेवढी संख्या पाहिजे आहे ती नोंदवून आपल्याला सेव्ह अँड पब्लिशवर क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने आपली नोंदणी पूर्ण होईल. या ठिकाणी डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये आपण नोंदणी केलेली आहे. पाहूया आपण कशा पद्धतीने हे दिसेल. या पद्धतीने आपल्याला साहित्याची नोंद करायची आहे आणि ती अशा पद्धतीने दिसेल. धन्यवाद.